ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
बारामती लोकसभेबद्दल राष्ट्रवादीच्या रूपाली चाकणकर यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रासह देशात नेहमीच चर्चेचा विषय असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा विद्यमान खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा अजित पवार यांच्यात थेट सामना होणार आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादीमध्ये झालेल्या फुटीनंतर या लढतीकडे महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचे लक्ष लागलेले असतानाच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा तथा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी निवडणुकीच्या निकालाआधीच सर्वात मोठे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले रूपाली चाकणकर.
म्हणून तिथं काम केलेलं आहे. एकाच जागेवर सातत्याने तुम्हाला संधी का मिळावी? प्रत्येकाला वाटतं की त्या जागेवरती आपलं कर्तृत्व सिद्ध करत असताना आदरणीय वहिनींनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं काम काठेवाडी बारामतीमधून केलेलं आहे. बारामतीच्या जनतेने ते मान्य केले. त्याच्यामुळे पंधरा वर्षानंतर ती जागा बदलून नागरिक एक नव्या नेतृत्वाला संधी देऊ शकतो. बघा, प्रत्येक घरामध्ये आता हेच उदाहरण आपण रावेरमध्ये जर पाहिलं तर प्रत्येक घरामध्ये त्या त्या व्यक्तीला संधी मिळाली पाहिजे. लढवावी नाही लढवावी शेवटी कर्तृत्व असताना आम्हाला खात्री आहे सुनेत्रा वहिनी ह्या सर्वाधिक जेवढ्या लोकसभा मतदारमध्ये आमचे उमेदवार राहतील त्या सगळ्या उमेदवारांमध्ये सुनेत्रा वहिनी पवार ह्या सर्वाधिक मतांनी निवडून येतील विकासाच्या जोरावर.
पुणे जिल्ह्यातील बारामती लोकसभा मतदारसंघ हा पवार कुटुंबाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र अजित पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये केलेल्या राजकीय भूकंपानंतर प्रथमच पवार कुटुंबात दोन गट पडले. त्यानंतर आता यंदा बारामती लोकसभा मतदारसंघात पवार विरुद्ध पवार असा थेट सामना होणार आहे. यात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध शरद पवार यांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यात थेट लढाई होणार असल्याने या लोकसभेच्या मतदारसंघाकडे संपूर्ण देशासह महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. त्यामुळे या निकालाआधीच राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाच्या प्रदेशाध्यक्ष रूपाली चाकणकर यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.